रामकृष्ण हरी माऊली. नवरात्र उत्सव याबद्दल मला अंबाभवानीचं छोटंसं गीत म्हणायचं आहे. गजऱ्यावर गजरा, हिच्या केसामध्ये गजरा, गजऱ्यावर गजरा, हिच्या केसामध्ये गजरा, कोल्हापूरच्या अंबाला मी करते मानाचा मुजरा, कोल्हापूरच्या अंबाला मी
करते मानाचा मुजरा.
गेले होते ग मी कोल्हापुराला, आई बसली आंघोळीला. गेले होते ग मी कोल्हापुराला,
आई बसली आंघोळीला.
गजऱ्यावर गजरा, आईच्या केसामध्ये गजरा, गजऱ्यावर गजरा, आईच्या केसामध्ये गजरा, कोल्हापुराच्या अंबाला ग करते मानाचा मुजरा, कोल्हापुराच्या अंबाला ग करते मानाचा मुजरा. गेले होते मी तुळजापुराला, आई बसली पूजेला. गेले होते मी कोल्हापुराला, आई बसली पूजेला. गजरावर गजरा, आईच्या केसामध्ये गजरा, गजऱ्यावर गजरा, आईच्या केसामध्ये गजरा, तुळजापुराच्या देवीला मी करते मानाचा मुजरा, तुळजापुराच्या देवीला मी करते मानाचा मुजरा. गेले होते मी माहोराला, आई बसली पारायणाला. गेले होते मी माहोराला, आई बसली पारायणाला. गजऱ्यावर गजरा, आईच्या केसामध्ये गजरा, माहोराच्या ग देवीला करते मानाचा मुजरा, रेणुका देवीला
करते मानाचा मुजरा.
गेले होते मी वैष्णव देवीला, आई बसली पूजेला. गेले होते मी वैष्णव देवीला, आई बसली पूजेला. गजरावर गजरा, आईच्या केसामध्ये गजरा, वैष्णव गळाच्या वैष्णव देवीला करते
मानाचा मुजरा.
वैष्णव देवीला
करते मानाचा मुजरा.
गेले होते मी कोल्हापुराला,
गेले होते मी कोल्हापुराला.
आई बसली आरतीला,
आई बसली आरतीला.
देवी प्रसन्न हो ग मला, आई प्रसन्न हो ग मला. गजऱ्यावर गजरा, आईच्या केसामध्ये गजरा. कोल्हापुराच्या देवीला मी
करते मानाचा मुजरा.
कोल्हापुराच्या देवीला मी
करते मानाचा मुजरा.
अंबा
भवानी की जय.
चला तर मंडळी, भेटूया उद्या. रामकृष्ण.